नमस्कार मंडळी, आता संध्याकाळचे सात वाजून गेलेले आहेत आणि आता आपण नालासोपारा स्टेशन रोडला आलेलो आहे आणि स्टेशन रोडला पाणी किती भरलेलं आहे ते थोडक्यात आपल्याला पाहायचं आहे. हा पूर्ण स्टेशन रोड आहे. हा नालासोपारा स्टेशनला जाणारा मेन रोड, जे आचोळे रोड म्हणतात त्याला, हा पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे.
छतरी का कवर निकाल दिया खाली कार बारिश गिर रही, ऐसा लेके घूम रहा छतरी.
हा पहा, गाड्याही पाण्याखाली गेलेल्या आहेत. पुढे वाहनाशिवाय आपण जाऊ शकत नाही आणि वाहनसुद्धा यायचं म्हटलं तर इथून गाड्या बंद पडतात. ह्या पहा, म्हणून त्यांनी अपोजिट साईडने गाड्या काय काढलेल्या आहेत, पण तो अपोजिट साईडला सुद्धा पाणी भरलेलं आहे. ते बघा, हा आहे आचोळ्याचा मेन रोड, आचोला आचोळ्या स्टेशन रोड, नालासोपारा स्टेशनला जाणारा हा मेन रोड. आता आपण पुढच्या रस रोडकडे वळूया. हा आहे समोरचा जो रोड दिसतोय तोही स्टेशनकडेच जाणार आहे, आशापुरा रोड म्हणतात, तोही पूर्णतः पाण्याने भरलेला आहे. पहा, अशा प्रकारे गाड्या मधीच पाण्यात बंद पडलेल्या आहेत. आणि हा जो स्टेशनला जाणारा रस्ता आहे हा मदर मेरी हायस्कूलमधून सरळ पुढे जातोय आणि हा रस्ता पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. पाहू शकताय, पूर्णतः जलमय झालेला आहे. इथून समोरच मदर मेरी हायस्कूल आहे. हा वसईला जाणारा रस्ता आहे, वसई तो सुद्धा पाण्याने पूर्ण भरलेला आहे.
काम के लिए नहीं आएगा, खाने के लिए गया ना, पूछते भी नहीं है.
हा वसई हायवेला रोड जातो, तो सुद्धा पाण्याने भरलेला आहे. हे अग्निशामक दल वसईकडे जाताना लागणार आहे, तिथे सुद्धा पूर्णतः पाण्याने भरलेलं आहे. पहा, हा पडा वस वसई एव्हरसनकडे जाणारा रस्ता आहे, तो सुद्धा पूर्णतः पाण्याने भरलेला आहे. आता थोडं पाणी थोडं कमी झालेलं आहे, पण पूर्ण हे पाण्याने संपूर्ण भरलेलं होतं. समोरचा पूर्ण एरिया पाण्याखाली गेलेला आहे. हा पहा, हा वसई हायवेकडे जाणारा रस्ता आहे, पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. समोर आस्था हॉस्पिटलही आहे. हा पूर्ण तिथे हॉस्पिटलच्या इथे पाणी पूर्ण गेलेलं आहे. पुढे आपल्या गाड्या जाऊ शकत नाहीत.